सहा एक महिने झाले आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहे आणि दोन हजार पंचवीस एक निम्मा वर्ष सरून गेला आहे. जूनचा महिना सुरू आहे आणि अर्धा वर्ष अजूनही आपल्या हातात आहे. सो मी ना जरा it's a new year resolution types किंवा अंगात मस्ती म्हणून जरा वर्षाच्या स्टार्टिंगला असं म्हटलं होतं की नाही, आपण ना जरा आता वाचायला वगैरे पाहिजे, जरा वाचन करूया, जरा बुकवॉर्म्सच्या कॅटेगरीमध्ये जाऊन बघूयात की बाबा कसं असतं, काय असतं. सो मी वाचलं. सो इतकी पुस्तकं मी वाचून काढली आहेत आणि ती पुस्तकं कुठली कुठली आणि मी त्यातनं काय काय शिकले किंवा त्या पुस्तकांमध्ये मला काय काय आवडलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मोरओव्हरच मी इन जनरल कायच पुस्तकं वाचली हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो नमस्कार, मी प्रतीक्षा आणि आपल्या या यूट्यूब चॅनल पीस आउट प्रतीक्षामध्ये आजच्या बुक एडिशनमध्ये आपले स्वागत आहे. एनिवे, जेव्हा मी सुरू केलं होतं तेव्हा मी जरा हलकं फुलकं आणि जरा दिमागाला फार ताण देऊ नये अशा पुस्तकापासून सुरू केलं होतं, जे बाय the way माझं फेवरेट पुस्तक पण आहे, जे मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे, सगळ्यात शेवटी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पहिलं पुस्तक आहे Essentialism. Essentialism the Disciplined Pursuit of Less by Greg McKeown नावाच्या लेखकाचं, ग्रेग दादाचं आपलं हे पुस्तक आहे. इसेन्शियलिझम जसं याचं कव्हरच सजेस्ट करतं की या क्लटरमधनं इथपर्यंत जाण्याचा प्रवास आणि या क्लटरमधनं इथपर्यंत जाताना मदत करणारं हे गाईड म्हणजे इसेन्शियलिझम. इसेन्शियलिझमचं बेसिक असं म्हणणं आहे की तुम्ही दिवसाभरात अनेक कामं करत असतात, काही महत्त्वाची, काही बिनमहत्त्वाची, काही रुटीनमधली रेग्युलर न सांगता तुम्ही करत असता. त्या सगळ्या कामाचा एक आराखडा बनवावा आणि त्या आराखड्यातला म्हणजे त्या लिस्टमधला लीस्ट इम्पॉर्टंट काम कुठलं आहे जो तुमच्या वेलबिंगला पण मदत करणार नाही आहे, जो तुमच्या ग्रोथला पण मदत करणार नाही आणि बेसिकली तो रटाळ आणि बिनकामाचं काम आहे, असं कुठलं काम आहे ते घ्यावं आणि ते काम स सरळ जाऊन कुठल्या तरी एका इंटरेस्टिंग व्यक्तीला, म्हणजे इंटरेस्टिंग म्हणजे ज्या व्यक्तीला त्या कामात इंटरेस्ट असेल अशा कामा अशा व्यक्तीला डेडिकेट करून यावं. आणि म्हणजे तुमच्याकडे काही फक्त इसेन्शियल कामं उरतील जे तुमच्या हेल्थला, तुमच्या वेलबिंगला आणि तुमच्या मेंटल स्ट्रेसला कमी करतील आणि तुम्हाला बेसिकली एक बेटर पर्सन बनवायला मदत करतील. सो नाही म्हणायला शिका, काही काही कामांना डेलिगेट करायला शिका आणि इसेन्शियल कामं तुम्ही करा, म्हणजे भलं होईल असे ग्रेग दादा म्हणतात. त्यामुळे ग्रेग दादाचं हे इसेन्शियलिझम नावाचं पुस्तक ॲब्सोल्युटली अमेझिंग आहे, जे मला खूप आवडलं आणि मी वाचून काढलं, त्यामुळे मी माझ्यासाठी. आता असं होऊ शकतं की सेल्फ हेल्पची जी पुस्तकं असतात ना ती मला फार अशी काही आवडत नाही, म्हणजे मला त्यात फार रस येत नाही. मला असं वाटतं की एक टॉपिक त्याला फार लांब करून तुम्हाला समजवला जातं की याचे काय महत्त्व आहे आणि काय कॉन्सिक्वेन्सेस आहे वगैरे वगैरे वगैरे.
त्या पॅटर्नला छेद देणारं हे पुस्तक आहे. आता हे आहे सेल्फ हेल्पचंच पुस्तक आहे, सेल्फ हेल्प कॅटेगरीमध्ये जाणारं. नाव याचं आहे do epic shit आणि आपले अंकुर दादा म्हणजे अंकुर वारिकू यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. इंडियन ऑथर आहे आणि जगनॉट पब्लिकेशन्सनी हे पुस्तक पब्लिश केलं आहे. या पुस्तकाची खासियत काय, म्हणजे सेल्फ हेल्प मी का रेकमेंड करेन, सेल्फ हेल्प ज्यांना नाही आवडत त्यांना पण हे पुस्तक वाचायला, कारण या पुस्तकातलं तुम्ही कुठलंही पान कसंही उघडून बघा आणि तुम्ही वाचायला सुरुवात करा and you will get to know की काय लिहिलं आहे, काय म्हटलंय. प्लस पॉईंटच हा आहे या पुस्तकाचं की तुम्हाला पहिलेपासून शेवटपर्यंत, जे आपण एरवी करतो पहिलेपासून शेवटपर्यंत वाचायची गरज नाही. तुम्ही कधीही उठा, एक पेज ओपन करा, वाचा and you will get some idea or some improvement or some beneficial thought in this book. So या बुकचा कॉन्सेप्ट मला फार जास्त आवडला, त्यामुळे मी epic shit do epic shit वाचला आणि हे पुस्तक रिअली एपिक शिट आहे. इसेन्शियलिझम म्हणजे तुमचे डिक्लटर करता करता तुमच्याकडे जो वेळ वाचेल त्या वाचलेल्या वेळात तुम्ही do epic shit वाचा, म्हणजे तुम्ही एपिक शिट करू शकाल. नंबर थ्री, आता हे जे पुस्तक आहे ते परत अगेन सेल्फ हेल्पच्या कॅटेगरीमध्ये आहे आणि खूपच हेल्प झाली नाही माझी मला करून, <laughs> इतकी हेल्प तर माझी मला हवी नको होती. एनिवे, ए यात काही आहे, बुकमार्क आहे, कारण हे जे पुस्तक आहे ते मी अजूनही वाचते. लेटेस्टमध्ये मी आता हे पुस्तक वाचते आहे. The courage to be disliked नावाचं हे पुस्तक आहे. How to free yourself, change your life and achieve real happiness. Ichiro Kishimi आणि फुमिटाके कोगा प्रनाऊन्सिएशन मी लिहिलेलं हे पुस्तक आहे, जे क्लेम करतं की single book can change your life. So the courage to be disliked हे मी आत्ता वाचते आहे. एक बेसिक तुम्हाला जर सांगायचं झालं तर ही हे जे पुस्तक आहे हे कॉन्व्हर्सेशनल पुस्तक आहे. एक फिलॉसॉफर आणि एक इंटरव्ह्यूअर मधातलं एक कॉन्व्हर्सेशन आहे, ज्या कॉन्व्हर्सेशनमध्ये अनेक गोष्टी उलगडत जातात आणि तुम्हाला जीवनाचं रहस्य कळतं. So number three, the courage to be disliked is on the way. Special mention, आता ही सगळी पुस्तकं मी वाचत असताना, मी या झोनमध्ये असताना मला एक स्पेशल मेन्शन करण्यात आलं की हे पुस्तक मी वाचायलाच पाहिजे. याचं नाव आहे काळजातले दिवे. स्नेहा शिंदखेडे नावाच्या लेखिका आहेत ज्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. फार छोटंसं छान मस्त पुस्तक आहे. कीर्ती प्रकाशन औरंगाबाद यांचं हे पब्लिकेशन आहे आणि हे छान मस्त असं पुस्तक आहे. आता या पुस्तकाचं स्पेशालिटी काय, म्हणजे मी वाचल्यानंतर यात मला काय सापडलं तर असं आहे की लेखिका ज्या आहेत त्यां त्या फार क्युरियस आहेत आणि त्या फार ऑब्झर्वेशनवाल्या, ऑब्झर्वेटोरी आहेत. त्यांच्या लाईफमध्ये घडलेले अनेक प्रसंग, त्यांच्या मित्रमैत्रिणींसोबत झालेल्या गप्पा, फॅमिली फंक्शन्समध्ये झालेला एखादा स्निपेट, असा अशा सगळ्या स्निपेट्स, अशा सगळ्या किस्स्यांचं कंपायलेशन हे पुस्तक आहे. आणि प्रत्येक स्टोरीच्या शेवटी, म्हणजे प्रत्येक एक स्टोरी सांगून झाल्यानंतर प्रत्येक स्टोरीच्या शेवटी लेखिकेला कळलेला रस, म्हणजे त्या किस्स्यातनं, त्या स्निपेटमधनं, त्या आयडल आयडिओलॉजीमधनं लेखिकेला काय मिळालं किंवा त्यांना काय शिकायला मिळालं, त्यांना काय उमगलं, हे सगळं त्यांनी या पुस्तकात लिहिलेलं आहे. सो छान छोटे छोटे असे एक एक दोन दोन पानाचे स्निपेट्स आहेत, छान छोट्या छोट्या कथा आहेत ज्या तुम्ही वाचू शकता. आणि शेवटी त्या कथाला पाहण्याचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे, त्या प्रसंगाला पाहण्याचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे तो तुमचा वाईडन करू शकता. सो काळजातले दिवे हे पुस्तक मी डेफिनेटली वाचलं आहे आणि मला फार आवडलं आहे. आता मला सगळ्यात आवडलेलं पुस्तक आणि जे मी सगळ्यात पहिले वाचलेलं जे पुस्तक आहे, म्हणजे सगळ्यात ज्याच्यापासून मी सुरुवात केली, जे सेल्फ हेल्प नाही आहे, जे एक नॉवेल आहे, and that is Diary of a Wimpy Kid. आता Diary of a Wimpy Kid लिहिलं आहे जेफ किनी यांनी आणि विम्पीचा अर्थ असा होतो की जरा बुजरा, जरा घाबरलेला, जरा टिमिड असा एक छोटा मिडल चाइल्डची ही डायरी आहे. नॉवेल इन कार्टून असं या पुस्तकाचं डिस्क्रिप्शन आहे. सो असं मस्त कार्टून्स आहेत, छान नॉवेल आहे, मजा येणार आहे वाचताना, कारण खूप फनी आणि खूपच मस्त लँग्वेजमध्ये या मुलासोबत जी प्रताडना होते किंवा या मुलासोबत जे प्रसंग घडतात त्या सगळ्या प्रसंगाचं एक असं मस्त छान कंपायलेशन आणि कशी याची फजिती होते असं सगळं हे पुस्तकाचं म्हणजे स्वरूप आहे. मला हे पुस्तक फार आवडलं. पण मला ना जरा म्हणजे माझं ओपिनियन आहे, तुम्ही जर एक वाचलं असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला काय वाटतं. असं की विम्पी म्हणजे जरा बुजरा आणि जरा घाबरलेला मुलगा असं त्यांना लिहिलं आहे. मला फ्रँकली ग्रेग घाबरलेला मुलगा वाटला नाही, मला जरा तो बोल्ड आणि जरा ती असतात ना जी मुलं ज्यांना जगातल्या प्रत्येक गोष्टींबद्दल हेट असतो, तशा टाईपचा हा मला मुलगा वाटतो. तुम्ही जर वाचलं असेल किंवा जर वाचाल तर मला सांगा की तुमचं काय मत आहे. आणि त्याचंच हे दुसरं भाग आहे, मला वाटते सहा ते सात सहा नॉवेल्स आहेत त्यांचे, Diary of a Wimpy Kid, yes पाच सहा नॉवेल्स आहेत त्यांचे. त्याचं दुसरं पार्ट जे आहे Diary of a Wimpy Kid, Rodrick Rules नावाचं हे जे जेफ किनीस यांनीच लिहिलेलं अगेन हे दुसरं पुस्तक आहे जे मी वाचलं. याला असं काही म्हणजे असं सक्सेसर असं पुस्तक नाही आहे हे. याच्यातल्या काही काही गोष्टी जर तुम्ही हे आधी वाचून ठेवलं तर तुम्हाला जर यातलं थोडं सगळं काही म्हणजे व्यवस्थित गुंफायला मजा येईल. So Diary of a Wimpy Kid by Jeff Kinney I absolutely love. आणि नॉवेल असल्यामुळे मी पहिल्यांदा हेच वाचायला घेतलं. अशी अनेक पुस्तकं म्हणजे आतापर्यंत ही किती झाली, दोन तीन सहा सहा पाच पुस्तकं माझी ऑलरेडी वाचून झाली आहेत. सहावं माझं ऑन the way आहे. सो सहावं पुस्तक मला कसं वाटतं ते मी तुम्हाला नंतर कधीतरी म्हणजे जेव्हा मी संपेल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. मी तुम्हाला आता दाखवलेल्या पुस्तकांपैकी कुठली पुस्तकं तुम्ही याच्या आधी वाचली आहेत आणि वाचली तर तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. इतर अजून कुठले पुस्तकं मी वाचायला पाहिजे हे तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. कवितेव्यतिरिक्त असेही व्हिडिओ या चॅनलवर असावेत का, हा एक्सपेरिमेंट तुम्हाला कसा वाटतं मला नक्की सांगा. आणि तोपर्यंत कळावे बसा. धन्यवाद.